के.के. वाघ वरिष्ठ महाविद्यालय, सरस्वती नगर, नाशिक इथं विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ उत्साहात साजरा. के.के. वाघ वरिष्ठ महाविद्यालय, सरस्वती नगर, नाशिक इथं विज्ञान विभागातील प्रथम वर्षातील बी एस सी आणि एम एस सी रसायनशास्त्र, सूक्ष्मजीवशास्त्र, जैवतंत्रज्ञान विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख अतिथी अमित गोरे, अक्षय स्टडी अब्रॉड नाशिकचे संचालक, रसायनशास्त्र विभागातील माजी विद्यार्थिनी आकांक्षा राऊत, सहाय्यक प्राध्यापिका, संदीप युनिव्हर्सिटी, सूक्ष्मजीवशास्त्र विभागातील माजी विद्यार्थिनी कुमारी जेसिका बेंडकुळे, सूक्ष्मजीवशास्त्रज्ञ, गोदरेज ॲग्रोवेट लिमिटेड व जैवतंत्रज्ञान विभागातील माजी विद्यार्थी श्री अमोल गांगुर्डे, वरिष्ठ अधिकारी, लुपिन लिमिटेड, मुंबई इत्यादी उपस्थित होते. के.के. वाघ शैक्षणिक संकुल समन्वयक डॉक्टर व्ही एम सेवलीकर, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संभाजी पाटील, उपप्राचार्य डॉक्टर ए डी नांदुरकर तसेच विभाग प्रमुख प्राध्यापक ए आर कोते, प्राध्यापिका वर्षा मिस्त्री, प्राध्यापिका दामिनी करसाळे आदी व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रम प्रसंगी डॉक्टर व्ही एम सेवलीकर सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं व शुभेच्छा दिल्या. प्राचार्य डॉक्टर संभाजी पाटील सर यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या विविध संधींबद्दल माहिती दिली. उपप्राचार्य डॉक्टर ए डी नांदुरकर मॅडम यांनी विद्यार्थ्यांना कॉलेज जीवन शिस्तप्रिय व आनंदी कसं जगता येईल याबद्दल मोलाचं मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना प्रमुख अतिथी श्री अमित गोरे यांनी विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या शैक्षणिक संधींबद्दल माहिती दिली. तसेच यशस्वी होण्यासाठी मेहनत, जिद्द, चिकाटी हे गुण अंगी असणं कसं महत्वाचं आहे हे पटवून दिलं. तसेच आकांक्षा राऊत यांनी मेहनत करून प्रामाणिकपणे काम करत राहण्याचं सांगितलं आणि आपल्या ध्येयाची कधीही तडजोड करू नये. तसेच जेसिका बेंडकुळे यांनी विद्यार्थ्यांना महाविद्यालयात वेळोवेळी होणाऱ्या विविध उपक्रमांमध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलं. श्री अमोल गांगुर्डे यांनी आपल्या महाविद्यालयीन आठवणींना उजाळा दिला व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. विज्ञान विभाग प्रमुख प्राध्यापक ए आर कोते यांनी विद्यार्थ्यांना महाविद्यालयाबाबत व विज्ञान विभागात शैक्षणिक वर्षात नवीन अभ्यासक्रमानुसार होणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली. तसेच एन एस एस आणि एस डी ओ स्पोर्ट्स, आविष्कार व रिसर्च विषयी आणि परीक्षेसंदर्भात विद्यार्थ्यांना माहिती दिली व मार्गदर्शन केलं. या संपूर्ण कार्यक्रमाच्या आयोजनासाठी के.के. वाघ शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री समीर वाघ यांनी विशेष मार्गदर्शन केलं. तसेच कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विद्यार्थिनी अमृता उफाडे हिने केलं. आभार प्रदर्शन प्राध्यापिका शारदा पाटील, आयोजिका यांनी केलं. कार्यक्रमास प्राध्यापिका तृप्ती जोशी, प्राध्यापिका संजना चव्हाण, प्राध्यापिका वैशाली जाधव, प्राध्यापिका नम्रता शिरसाट, प्राध्यापिका शुभांगी पाटील, प्राध्यापिका प्रियांका शिंदे, एम एस फड, एस जी कुंभर्डे, एम पी शिंदे, इतर सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व सर्व विद्यार्थी उपस्थित होते. स्वागत समारंभ उत्साहात साजरा झाला.
As we come to the end of our induction program, I, on behalf of K K Wagh Education Society and K K Wagh Senior College Nashik, I express our sincere gratitude to all. First and foremost, I extend my deepest gratitude, our appreciation to our esteemed chief guest, Mister Amit Gore sir, for giving, for gracing our occasion and sharing uh, his, their views, insight. I am also thankful Akanksha, Jessica, Amol for their presence as well as views about the college.
A special thanks or I express gratitude to our campus coordinator Doctor Sevlikar sir, Principal Doctor Sambhaji Patil sir, Vice Principal Doctor Anuradha Nandurkar ma'am for always supporting us and guiding us for uh, successful such type of programs. A big thank to our all H O Ds, Doctor Archana Kote ma'am, Varsha Mistry ma'am, Damini Shirole, Damini Karsale ma'am, and all faculty members. A big thanks to uh, effort uh, for the efforts from the organizing commi- committee, and also thanks Amruta Ufade and the team, as well as I am also thankful Navnath Bhau and uh, Viju Mama also. Thank you, thank you very much.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी विजय बहिरम, बागलाण, नाशिक.